बदलापुरातील अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद राज्यभर उमटत असतानाच शाळेत शिकणाऱ्या तीन अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याची घटना पेण तालुक्यातील दादर गावात घडली. अल्पवयीन मुलींची छेड काढणाऱ्या दोन परप्रांतीयांना गावातील महिलांनी बेदम चोप देऊन डांबून ठेवले. दोन्ही परप्रांतीय आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पेण तालुक्यातील दादर गावातील प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या तीन अल्पवयीन मुलींना मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास अखिलेश श्यामजी सैनी वय 20 वर्ष व मुन्नूकुमार त्रिभुवन चौहान वय 22 वर्ष, राहणार जिते, मूळ राहणार धंधरा, तालुका तुळशीपूर, जिल्हा बलरामपूर, उत्तर प्रदेश यांनी मोबाईल व चॉकलेटचे आमिष दाखवून अल्पवयीन विद्यार्थिनींना हाताने बोलवण्याचा इशारा करून अश्लील हावभाव करून त्यांची छेड काढली. सदर प्रकार अल्पवयीन मुलींच्या नातेवाईकांना, गावकऱ्यांना समजताच त्यांनी दोन्ही परप्रांतीयांना पकडून बेदम चोप दिला व त्यांना डांबून दादर सागरी पोलिसांच्या ताब्यात दिले. दादर सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विषय हे अधिक तपास करीत आहेत. Janoday करिता विनायक पाटील, पेण.